काळीज पिळवटून टाकणारे देशमुख हत्येचे फोटो दमानियांचा कंठसुद्धा दाटला, तरीही त्या कराडला आणि जेलमध्ये VIP treatment देतात त्यावरती सुद्धा त्यांनी भाष्य केलं. नक्की काय आहे ते फोटो आणि जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच santoah deshamukh यांना क्रूरपणे मारहाण करतानाचे फोटो आता समोर आले आहेत. काळीज पिळवटून टाकणारे फोटो पाहिल्यानंतर santoah deshamukh यांचे भाऊ यांना अश्रू अनावर झाले. दरम्यान हे फोटो पाहिल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या anjali damaniya यांनी प्रतिक्रिया दिली आणि एवढंच होऊन सुद्धा वाल्मिक कराडला VIP treatment मिळत असल्याचं anjali damaniya यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. anjali damaniya म्हटल्या, santoah deshamukh यांची हत्या करतानाचे फोटो पाहून त्यांच्या कुटुंबाला काय वाटत असेल, त्यांना किती वेदना होत असतील. मी ते फोटो काल रात्री बघितले, मला अख्खी रात्र झोप येत नव्हती. हे सर्व पाहून प्रचंड त्रास झाला. त्यामुळेच कोणीही फोटो दाखवू नका, लोकांना फक्त सांगा की काय झालंय. ही माणसं नाही आहेत, ही हैवान आहेत. ज्यांना कुटुंब आहे, मुळं आहेत, भाऊ आहे, तो कोणीही असं करणार नाही. ही सगळ्याच्या पलीकडे गेलेली माणसं आहेत. सकाळी मी धनंजयशी बोलले तर ते म्हणाले, ते ताई फोटो पाहणार नाही, तो माझा दादा होता, माय ब्रदर माय लाईफ अशा नावाने त्याने santoah deshamukh यांचा फोन नंबर सेव्ह केला होता. एवढं होऊन पण वाल्मिक कराडला VIP treatment देण्याची हिंमत होते. वाल्मिक कराडला जमिनीवर झोपवलं पाहिजे, स्पेशल जेवण चहा मिळतो, 2 वेळा 2 तास व्हिडिओ कॉलवर बोलता येतं. हे काय चाललंय? माझी पहिल्या दिवसापासून मागणी होती की वाल्मिक कराडला ऑर्थर रोडमध्ये जेलमध्ये हलवा. तर आता पुढे काय होणार हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर वाल्मिक कराडला फाशी शिक्षा व्हावी का? तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा.